तुम्ही केवळ एका परीक्षेसाठी जर शिक्षण देणार असाल तर मग सर्वांगीण विकास आला कुठे त्याच्यात? म्हणजे शाळा तुमची खरोखर शिक्षण देणार आहे का फक्त तुमच्या मुलांना परीक्षेसाठी तयार करणार आहे? आपलं मूल शिकायला शिकतंय का आणि आपलं मूल खऱ्या अर्थाने प्रश्न सोडवायला शिकतंय का हे बघितलं पाहिजे. म्हणजे मी जर रट्टा मारून एकाच प्रकारचे प्रश्न पंचवीस वेळा केले आणि मग ते परीक्षेत जाऊन लिहून आलो तर त्याला प्रॉब्लेम सॉल्व्हिंग म्हणायचं का? पुढचा एक भयानक प्रकार लोक जो करतात तो म्हणजे की आता तो इंग्रजी माध्यमात आहे ना, त्यामुळे आम्ही घरात सगळं इंग्रजी इंग्रजीतनं बोलणार. शाळा सांगते की तुम्ही घरातनं इंग्लिशमध्ये बोलत नाही ना म्हणून त्याला इंग्लिश येत.
हो.
मग आपल्याला मुलांशी संवाद करायचा आहे का इंग्रजीतून संवाद करण्याला जास्त महत्व द्यायचं आहे? शाळा बऱ्याच वेळेला दुटप्पी पण मागत असतात की बोर्डात मूल आलं तर ते शाळेचं आणि जर अपयश आलं तर ते मुलाचं. शिक्षकांना नेमका पगार कशाचा मिळतो? हुशार मुलांना शिकवण्याचा का सर्व मुलांना शिकवण्याचा? साधारणपणे बोर्ड आपल्या स्टेटसशी थोडंसं जोडलं गेल्यासारखं आहे. पण बघितलेलं की एस एस सी बोर्डामधनं सुद्धा पास झालेली अनेक मंडळी अतिशय उच्च शिक्षण घेऊन यशस्वी झालेली आपल्याला आयुष्यामध्ये दिसतात आणि आयबीतनं बाहेर पडून सुद्धा आयुष्यामध्ये प्रश्न असलेली लोक दिसतातच. पण त्याने खरंच मुलाच्या शिक्षणावरती परिणाम होईल का?
शिक्षण म्हणजे काय? The ability to read, ability to write का काय ना अजून काय?
आपल्याकडे काय समज झालेली आहे की दिलेल्या पन्नास मुलातला चांगला मुलगा कोण, हुशार मुलगा कोण, पहिला कोण, दुसरा कोण हे शोधणं हे शिक्षणाचं उद्दिष्ट आहे असं वाटतं. खरं काय आहे की दिलेल्या पन्नास मुलांच्या प्रत्येकामध्ये काय चांगलं आहे हे शोधणं हे शिक्षणाचं काम असलं पाहिजे. चार सुविधा कमी असल्या तरी चालतील, पण शिकवणारा माणूस भक्कम हवा, ही आपली मागणीच नाहीये समाजाची.